अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी कुठल्याही व्यक्तीच्या आयुष्यात जर शत्रूंचा त्रास हा खूप जास्त असेल, दिवसेंदिवस आपला शत्रू आपल्याला खूप त्रास देत असेल, आपल्या घरातला, आपल्या नात्यातला, आपल्या रक्ताचा किंवा आपल्या जवळचाच आपला एखादा असा शत्रू जो आपल्याला प्रत्येक गोष्टीत नजर लावतोय, आपल्याला अपयश आणतोय, आपल्याला मागे खेचण्यासाठी सतत षडयंत्र रचतोय. आपण ज्या व्यक्तीवरती मनापासून प्रेम केलं किंवा ज्या व्यक्तीवरती आपण खूप विश्वास ठेवला तीच व्यक्ती आपला सतत विश्वासघात करत असेल, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती खुंटलेली असेल, कुठल्याच गोष्टीत त्यांना यशाची प्राप्ती होत नसेल, कुठल्याच गोष्टीत त्यांना यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, बरकत मिळत नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. बघा, आज या व्हिडिओमध्ये <clears throat> मी अशा दोन वस्तू सांगणार आहे, ज्या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या तर तुम्हाला असणारी शत्रुबाधा कायमची नष्ट होईल. ह्या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवल्या तर ज्या ज्या शत्रूंचा तुम्हाला खूप त्रास होता त्या शत्रूंचा त्रास तुमच्या आयुष्यातून कायमचा निघून जाईल. ह्या दोन वस्तूंमुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, घराची प्रगती होईल, तुमच्या पतीची आणि तुमच्या मुलांचीही प्रगती होईल. सतत येणारं अपयश थांबेल, सतत कामात येणारे अडथळे दूर होतील, सतत ज्या काही तुम्हाला म्हणजे जे काही तुम्हाला त्रास सहन करावे लागत होते, सतत कोणीतरी तुमच्या पाठी उतारे करत होता, तुम्हाला जादूटोणा म्हणजे तुम्हाला काहीतरी आजारपण आणत होता, तांत्रिक मांत्रिक बाधा करून जादूटोणा करून तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करत होता, तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या कायमच्या दूर होतील. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू परफेक्ट माहिती असतो, पण बऱ्याच वेळा आपल्याला शत्रुबाधा माहिती असते, त्रास माहिती असतो, सगळं जाणवत असतं, पण शत्रू कोण आहे ते माहिती नसतं. असा माहिती असणारा शत्रू असेल किंवा माहिती नसणारा शत्रू असेल, कुठलाही शत्रू त्याला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी हा उपाय अवश्य करा. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही शनिवारी, कुठल्याही अमावस्येला किंवा तुम्ही कुठल्याही पौर्णिमेला करू शकता. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणार आहे ती आहे चिंचोका. बघा, चिंच, जी चिंच असते आपण ज्याला इमली असेही म्हणतो, भाजीत आपण जी चिंच टाकतो, पदार्थांमध्ये टाकतो, तीच आंबट चिंच. त्या चिंचेतील फक्त तुम्हाला सात चिंचोके घ्यायचे आहेत. किती? सात. जिथे चिंच मिळते तिथेही मिळतील, कुठेतरी किराणा मार्ट जे असतात तिथेही तुम्हाला मिळून जातील, किंवा जे लोक गावाकडे राहतात ज्यांच्याकडे चिंचेचे झाडं असतात त्यांच्याकडेही मिळून जातील.
फक्त तुम्हाला सात चिंचोके घ्यायचे आहेत आणि काळ्या रंगाचं कापड. यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत सात काळ्या मिऱ्या. सात चिंचोके, सात काळ्या मिऱ्या आणि काळ्या रंगाचं कापड. याच्यासोबत आपल्याला लागणार आहे एक काळ्या रंगाचा धागा. आता ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी करणार असाल सहाच्या आत, म्हणजे जेव्हा सकाळी पहाटे अंधार असतो त्या वेळात, आणि जर संध्याकाळी आपण हा उपाय करणार असू तर संध्याकाळीसुद्धा उतारत्या वेळात म्हणजे अंधारातच, एक सहाच्याच पुढे संध्याकाळी सहा साडेसहा सातच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात आपण हा उपाय जो आहे तो करू शकतो. आता जे आपण काळ्या रंगाचं कापड घेतलेलं आहे त्या काळ्या रंगाचे म्हणजे ते काळ्या रंगाचं कापड कोरं जुनं कुठलंही चालेल, नवीनच पाहिजे असं काही नाही. जे काही कापड घेतलेलं आहे त्याला एक दोन तीन फोल्ड करा, व्यवस्थित थोडंसं ते जाड करा आणि त्याच्यावरती त्या काळ्या रंगाच्या कापडावरती तुम्हाला सगळ्यात पहिली काळी मिरी घालायची. काळी मिरी घालत असताना तुम्हाला सगळ्यात पहिली ती काळी मिरी आपल्या उजव्या हाताच्या तीन बोटांमध्ये घ्यायची आहे. या तीन बोटांमध्ये काळी मिरी घेऊन शत्रूचं नाव घ्यायचं आहे. समजा माझा शत्रू आहे सुमन, माझा शत्रू आहे विवेक, जो कोणी असेल तुमचा शत्रू, शत्रूचं नाव माहिती नाही, फक्त तुम्ही शत्रू म्हणा, शत्रू म्हणा, तो काळा मिरी कापडावर ठेवा, दुसरा काळा मिरी घ्या त्या कापडावर ठेवा, तिसरा काळा मिरी कापडावर, चौथा, पाचवा, असे सातही काळे मिरी त्या काळ्या रंगाच्या कापडा कापडावर तुम्हाला ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर जे चिंचोके घेतलेले आहेत ते सात चिंचोके तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. सात चिंचोके उजव्या हातात घ्यायचे आणि स्वतःवरून ते ओवाळायचे. उजवीकडून डावीकडे सात वेळा आणि डावीकडून उजवीकडे सात वेळा, सात सात वेळा हे चिंचोके जे आहेत ते ओवाळून झाले की त्यानंतर बघा सात सात वेळा हे चिंचोके ओवाळून झाले की त्यानंतर तुम्हाला हे चिंचोके त्या कापडावर ठेवायचं आहे. समजा हा उपाय तुम्ही पतीसाठी करताय, पतीला यश मिळत नाही, पतीचे शत्रू खूप जास्त आहेत, तुम्ही मुलांसाठी करताय की मुलाचाच एखादा मित्र त्याच्यासाठी घातकी आहे जो त्याला भयंकर त्रास देतोय, तर तुम्ही हे चिंचोके जे आहेत ना ते मुलावरून ओवाळा. तुम्ही एकाच बाजूने त्याच्यावरून ओवाळले तरी चालेल. पतीसाठी करताय तर तुम्ही पतीवरून ओवाळा. ज्या व्यक्तीसाठी करताय त्या व्यक्तीवरून तुम्हाला हे सात चिंचके चिंचोके ओवाळायचे आहेत आणि ओवाळून झाल्यानंतर, अभिमंत्रित करून झाल्यानंतर हे काळ्या रंगाच्या त्या कापडावर ठेवायचं आहे. आता हे काळ्या रंगाचं जे कापड आहे हे कापड, आता समजा हे काळ्या रंगाचं कापड आहे, ह्या कापडामध्ये चिंचोके सगळे ठेवले, काळी मिरी ठेवली की त्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थित त्याची कशी पोटली करायची आहे. ठीक आहे, पुरचुंड एक पोटली करा आणि काळ्या रंगाचा जो धागा घेतलेला आहे तो असा सात वेळा गुंडाळा. सात वेळा काळा धागा गुंडाळायचा आणि सातव्या वेळेस त्याला एक घट्ट गाठ मारायची. ठीक आहे, आता ही तयार केलेली जी पोटली आहे ती आपल्या हातात घ्यायची आणि जो मंत्र म्हणते सांगतीये तो मंत्र तुम्हाला फक्त एकवीस वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ह्रीम क्लीम नाशाय नाशाय ह्रीम क्लीम नाशाय नाशाय शत्रुपीडाय ह्रीम क्लीम नाशाय नाशाय शत्रुपीडा अहम शत्रुपीडा अहम हा एक मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे, जो शत्रू नाशाचा मंत्र आहे. एकवीस <coughs> वेळा हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला त्या दिवसापासनं म्हणजे तो शनिवार अमावस्या पौर्णिमा जेव्हा तुम्ही हा उपाय केलाय तिथून तुम्हाला ही पोटली तुमच्यासोबत ठेवायची आहे. पतीसाठी केलेला असेल त्याच्यासोबत ठेवा, मुलांसाठी केला त्याच्यासोबत ठेवा, स्वतःसाठी हा उपाय केला असेल तर स्वतःच्या सोबत ही पोटली जी आहे ना ती ठेवायची आहे. आता ही पोटली जी आहे ती तुम्हाला कमीत कमी कमीत कमी तुम्हाला एक महिनाभर किंवा एक सव्वा महिनाभर आपल्यासोबत ठेवायची आहे. एक महिन्यानंतर तुम्ही आता बघितलं की एक महिना पूर्ण झाला आहे किंवा सव्वा महिना पूर्ण झाला आहे, त्याच्यानंतर कुठलाही शनिवारी किंवा या अमावस्येला हा उपाय केला तर पुढची अमावस्या येईल, या पौर्णिमे केला आहे तर पुढची पौर्णिमा येईल. एक महिना झाल्यानंतर जेव्हाही अमावस्या पौर्णिमा किंवा जेव्हाही शनिवार येईल त्यावेळेस काय करायचं, ही जी पोटली आहे तुम्ही तुमच्या मुलांसोबत ठेवली आहे, पतीसोबत किंवा तुमच्यासोबत कुणासोबतही ठेवलेली असेल तर तिथून ती पोटली काढायची. अंधारातच, अंधाराच्याच वेळात घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन ही जी पोटली आहे ही पोटली एखाद्या जमिनीवर एखाद्या जागेवर ठेवायची आणि त्याच्यावरती दगड घालायचा. एक छोटा मुलायम दगड किंवा कुठेही आजूबाजूला जे दगड असतात त्या दगडाने तुम्हाला त्याच्यामध्ये असणारे चिंचोके आणि त्याच्यामध्ये असणारी काळी मिरी फोडायची आहे. सगळे चिंचोके फुटले पाहिजेत असं काही नाही, फक्त एक चिंचोका त्यातला फुटला आणि एखादा काळा मिरी त्यातला तुटला तरी खूप आहे. दगडाने तुम्हाला फक्त ते थोडंसं दाबायचं आहे, जसा यातला एक तरी चिंचोका फुटेल आणि एक तरी काळा मिरी फुटेल, त्यानंतर तुमच्या आयुष्यातला जो शत्रू आहे ना तो शत्रू कायमचा संपेल. आता हा उपाय जो आहे बघा, हा उपाय खूप साधा सोपा आहे, पण हा उपाय करत असताना तुम्हाला कुणालाही सांगा. बरीच लोकं काय करतात, उपाय करत असताना त्याचा अनुभव येण्याआधीच लोकांना तो उपाय सांगत बसतात. जोपर्यंत तुम्ही करत नाही तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत सांगायचं नाही, कारण सांगितलेला कुठलाच उपाय जो आहे ना तो सक्सेस होत नाही. जेव्हा तुम्हाला अनुभव येईल त्याच्यानंतर सांगा की मी हा उपाय केला होता. पण या उपायाने तुमच्या आयुष्यातील कितीही मोठी पीडा असेल ती दूर होईल. जसं तुम्ही एक महिन्यानंतर तो काळा मिरी आणि चिंचोका घराच्या बाहेर नेऊन जसं तुम्ही फेकाल, म्हणजे जसं तुम्ही ते तोडाल, त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यातली जी काही पीडा आहे ना ती सुटेल. चिंचोका असेल किंवा काळी मिरी असेल, दोनही गोष्टी शत्रूचा नाश करण्यासाठी, दोनही गोष्टी बाधांचा नाश करण्यासाठी, ह्या दोनही गोष्टी ज्या आपल्या आयुष्यात असणाऱ्या नकारात्मक वाईट गोष्टी आहेत त्यांना संपवण्यासाठी खूप प्रभावी असतात, ज्या शास्त्रामध्ये शत्रूचा नाश करण्यासाठी विशेष महत्त्वाच्या मानल्या जातात. जसा चिंचोका आणि काळी मिरी काळ्या रंगाच्या कापडात ठेवून तुम्ही अभिमंत्रित करून स्वतःच्या सो जवळ स्वतःच्या सोबत ठेवाल किंवा तुमच्या पतीच्या सोबत ठेवाल, तिथून तुम्हाला जी काही नकारात्मक शक्ती त्रास देत होती, जी काही शत्रुपीडा लागलेली होती, जे काही तुमच्यावरती त्रास होत होते किंवा जे काही तुमच्यावरती बाधांचे परिणाम होत होते ते सगळे हळूहळू एका महिन्यामध्ये पूर्णतः संपून जातील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.